नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींची सकाळी उठल्यावर करायची प्रार्थना. शेवटपर्यंत नक्की ऐका. ओम श्री स्वामी समर्थ. हे करुणासागर स्वामी, आजचा हा नवीन दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो स्लॅश करते. रात्रभर दिलेल्या विश्रांतीबद्दल आणि नव्या ऊर्जेसाठी तुमचे कोटी कोटी आभार. आजचा दिवस तुमच्या कृपेनं मंगलमय होवो अशी विनंती करतो स्लॅश करते. स्वामी, माझ्या मनातील सर्व नकारात्मक विचार दूर करा. मनात श्रद्धा, धैर्य आणि समाधान निर्माण करा. माझ्या कुटुंबावर, नातेवाईकांवर आणि सर्व जीवांवर तुमची कृपादृष्टी सदैव राहू दे. आज जे काही कार्य करेन ते प्रामाणिकपणे, संयमाने आणि तुमच्या नावाने करायला शक्ती द्या. हे स्वामी, अहंकार, मत्सर, राग आणि भीती यांसारख्या दोषांपासून माझे रक्षण करा. माझ्या बोलण्यात गोडवा, वागण्यात नम्रता आणि कृतीत प्रामाणिकपणा असू दे. कठीण प्रसंग आला तरी तुमच्यावरचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. स्वामी, माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण तुमच्या स्मरणात जावो. तुमच्या नामस्मरणानं माझे मन शांत राहो आणि आत्मा प्रसन्न हो. तुमच्या कृपेनं माझ्या घरात सुख, शांती आणि समाधान नांदो. आजचा दिवस चांगल्या कर्मांनी भरलेला जावो. कुणालाही दुखावणार नाही असे वर्तन करण्याची बुद्धी द्या. दुःखी लोकांना मदत करण्याची भावना द्या आणि योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा द्या. हे दयामूर्ती स्वामी, तुमच्या चरणी माझे मन, बुद्धी, शरीर आणि आत्मा अर्पण करतो स्लॅश करते. तुमच्या नावाशिवाय दुसरे काहीही नको. तुमची कृपा आणि संरक्षण सदैव माझ्यावर राहू दे. शेवटची प्रार्थना. स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा करा. माझे जीवन तुमच्या इच्छेनुसार घडवा आणि माझ्या प्रत्येक श्वासात तुमचे नाव वसू दे. ओम श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.